श्री स्वामी समर्थ. अर्थप्राप्ती व गरिबी दूर करण्यासाठी आज आपण उपाय पाहणार आहोत. प्रत्येकाने तो उपाय करायचा आहे, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स भेटतील. नंबर एक, प्रत्येक मंगळवारी व शुक्रवारी गावातील महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन देवीची ओटी भरावी. एका बैठकीत मंदिरातच सोळा वेळा श्रीसूक्त वाचावे व एक माळ महालक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करावा. तसेच ही सेवा सतत सोळा दिवस करावे. नंबर दोन, देवघरातील श्रीयंत्राची विधिवत पूजा करून स्थापना करावी. दर मंगळवारी व शुक्रवारी श्रीयंत्रावर देवीची एकशे आठ नामावली म्हणत अभिषेक करावा व एक वेळा श्रीसूक्त व एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्राची करावी. श्रीयंत्रास लाह्या व बत्ताशाचा नैवेद्य दाखवावा. असे नित्यनियमाने केल्यास काही दिवसातच आपल्या आर्थिक परिस्थितीत फरक जाणवेल, कर्ज निवारण होईल, घरात सुखशांती व समाधान लाभेल. नंबर तीन, श्री दत्तात्रय महासिद्ध यंत्राची स्थापना देवघरात उत्तराभिमुख करावी व नित्य एक वेळ या यंत्रासमोर श्री दत्तात्रय माला मंत्र एक वेळ म्हणावा. असे एक्क्याऐंशी दिवस सतत करावे. तुम्हाला त्याची प्रचिती येईल. आपल्या परिस्थितीत आमूलाग्र बदल झालेला दिसेल. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये लक्ष्मी प्राप्तीचे काही उपाय बघितले, तसेच गरिबी दूर करण्याचे उपाय बघितले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आताच सबस्क्राईब करा. आपण रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. धन्यवाद.